झाड आहे सांगा बरं तुम्ही, कमेंट करा. ज्यांना झाडांची माहिती असेल किंवा आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या वनस्पती आहेत त्यांची माहिती असेल, त्यांना माहिती आहे कशाचं झाड आहे. आणि मी पण असं बघितलं, बऱ्याचदा बघितलं, पण एवढं असं लक्ष देऊन नाही बघितलं. आमच्याकडे तर कचरा आहे म्हणून धानामध्ये किंवा वाडीमध्ये म्हणजे पिकांमध्ये असेल तर काढून फेकतात. पण हे भृंगराजचं झाड आहे, औषधीय वनस्पती आहे, तसंच आपल्या केसांसाठी आयुर्वेदिक आहे. तर हे कोवडीच आहे. मी आता फिरायला जाते तिकडे मला दिसली, म्हटलं कुंडीमध्ये लावूया आपण, आणि आणली आहे. बघा फुलं पण आलेले आहेत आणि काही काही ठिकाणी ना बिया येऊन गळले सुद्धा. इथल्या ज्या बिया आहेत त्या गळाल्या, पडल्या, झडल्या, लवकरच बिया गळून पडतात. पांढरी फुलं आहेत आणि अशा पद्धतीची पानं आहेत. तर हे भृंगराजचं झाड आहे. दोन झाड मिळाले मला तिकडे, तर एक काढला मी, उपटून काढला, तर तो त्याच्या जड्या आल्या नाही. आणि हे बघा, एका झाडाचे जड्या नाही आल्या आणि एका झाडाचे जड्यासहित झाड आला. तर मी हे माझ्या कुंडीमध्ये लावणार आहे. तर बिया आहेत भरपूर, एकदा लावलं तर बिया झडले तिथे पडले की आपल्या सीझनमध्ये बरोबर उगवणार. आणि ताजंच आहे बघा, आत्ता जस्ट आणलं, संध्याकाळ झाली, संध्याकाळी फिरायला गेली होती तेव्हा. आपल्याला तर माहीतच आहे भृंगराज, ज्या तेलामध्ये भृंगराजचा वापर असेल ते तेल किती महाग असतात, बरेच महाग असतात. आणि भृंगराज तेल तर भरपूर महाग आहे. तर बघू आता, बघू म्हणजे आपण तेल तर काही लावणार नाही, पण कधीतरी उपयोगामध्ये येईल. आणि अशा ज्या उपयुक्त वनस्पती असतात त्या आपण ठेवलेल्या केव्हाही कामात पडतात. तर हे बघा, गच्च असे बिया भरलेले आहेत आणि खरंच हा भृंगराजचं झाड आहे. मी आता क्रॉस चेक केली मोबाईलमध्ये, तर सेम असंच दिसलं मला. तर मी आता लावून घेते. आणि मागे मी मामाच्या गावाला गेली होती ना, तिकडे पण दिसलं होतं, मस्त मोठा झाड होता. पण त्यांच्या गावून कशाला काय उपटून आणायचं आपण, त्यांना पण माहिती असेल. आणि आमच्याकडे ना भृंगराजच्या झाडाला भंगाराम म्हणतात आणि भंगाराम म्हणून मग काही काही बाया डोक्याला लावतात आणि याच्याने नरम एकदम सॉफ्ट केस होतात असं म्हणतात. तर माझी वहिनी वगैरे सांगत होती, तर मी म्हटलं होतं तिला की आणशील कधीतरी झाड, मला बघायचं आहे. पण हा झाड तर मी बघितली आहे, पण हेच नक्की हाच झाड आहे एवढं मला माहिती नव्हतं. पण आता माहिती पडलं, तर मी आता हे झाड कुंडीमध्ये आपल्या लावून घेते. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा की खरोखर हा भृंगराजचं झाड आहे की काय म्हणून. कमेंट करून सांगा तुम्ही खरोखर की हा भृंगराजचं झाड आहे की काय म्हणून. तर अशा पद्धतीने फुलं आहेत, अशा पद्धतीने बिया आहेत आणि अशा प्रकारचे पानं आहेत. तर नक्की तुम्ही पण सांगा की खरोखर हा भृंगराजचं झाड आहे की नाही. मी तर आता मोबाईलमध्ये वगैरे चेक केला तर आहे हा भृंगराजचं झाड आहे. बघा हा भृंगराजचं झाड एकदम जवळून बघा, पानं, फुले आणि त्यांचे बिया अगदी ज्या मोबाईलमध्ये आपण भृंगराजचे झाड बघतो अगदी त्याच पद्धतीने आहे. तर मी 100% मला वाटते की हा भृंगराजचं झाड आहे. पण लावून घेते मी आता कुंडीमध्ये. जड्या पण आहेत याला, जड्या आहेत त्याच्यामुळे लवकर जगेल, तर लावून घेते मी. आणि एकदम नाजूक असा झाड असते एकदम, याच्या म्हणजे ह्याचं खोड आहे ना जे, ते एकदम नाजूक आहे असं आणि अशा पद्धतीचं आहे. जरा असे रफ आहे याचं खोड आणि पानंसुद्धा. तर बघा, आणली मी. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटते, भृंगराजचं झाड आहे की काय?